नाशिक आणि नगर जिल्ह्यातील धरणांमध्ये ८० टक्क्यांहून अधिक पाणीसाठा जमा झाला आहे. यामुळं या धरणांमधून विसर्ग सोडण्यात आला. या विसर्गाचा फायदा जायकवाडी धरणाला झाला आहे. जायकवाडी धरणात मागील १० दिवसात १५ TMC पाणी जमा झालं आहे. जायकवाडी धरणाचे सायंकाळी ६ वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच किती आवक येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज शनिवार १० ऑगस्ट २०२४ जायकवाडी धरण प्रशासनाकडून सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात ७,५३४ क्युसेकने पाणी जमा होत आहे. जायकवाडी हळूहळू भरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये ४०० क्युसेकने वाढ झाली आहे. आपल्या जायकवाडी धरणाची पूर्ण क्षमता १०२.७२ TMC इतकी आहे. यात जायकवाडी धरणात आजचा एकूण पाणीसाठा ४६.८१ TMC इतका झाला आहे. तर यामध्ये उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा २०.७५ TMC इतका आहे. जायकवाडी धरण सायंकाळच्या अपडेटनुसार २७.७% भरले आहे.